छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गेल्या अनेक वर्षांपासून संपूर्ण महाराष्ट्रभर न्यूज जी नाईन महाराष्ट्र वृत्तवाहिनीनं एक नवा संकल्प केलाय. नागरिकांच्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आणि नागरिकांच्या न्याय हक्कासाठी सतत लढत आहे. वृत्तवाहिनीचे कॅलेंडर प्रत्येक क्षेत्रात एक मोलाचं काम करत आहे. आमच्या प्रतिनिधींनी आज अनेक अधिकाऱ्यांना आणि सर्वसामान्य नागरिकांना या वृत्तवाहिनीच्या कॅलेंडर संदर्भात विचारलं असता, असा संकल्प कुठल्याच चॅनलचा नसून हा न्यूज जी नाईन महाराष्ट्र चॅनलचा आहे. खूप सुंदर उपक्रम चॅनलचे संपादक शाहिद मुलतानी राबवत आहेत, असं त्यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय. आज न्यूज जी नाईन महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे कॅलेंडर अनेक नागरिकांना प्रेरणादायी ठरलंय.
नमस्कार, आपण पाहत आहे न्यूज जी नाईन महाराष्ट्र. मी आहे मंगेश इंगळे. अं, आपल्यासोबत आहे माय लाईफस्टाईल कंपनीच्या काही मॅडम सोबत आहे. अं, आज रोजी अं, न्यूज जी नाईन महाराष्ट्राचे वर्धापन दिवस आणि हे कॅलेंडर आपण यांना इथं दिलेलं आहे. अं, मॅडम, अं, काय सांगाल? अं, आमचा हा प्रोग्राम असते आणि अं, खूप म्हणजे वर्षापासून आम्ही हा राबवत आहे आणि आमचं हे कॅलेंडर आहे, पूर्ण महाराष्ट्रात आम्ही कॅलेंडर हे प्रत्येकांना देत आहे अं, आणि अं, तुमची पण कंपनीची अं, यावर याड आहे. काय सांगाल अं, या चॅनलबद्दल?
नमस्कार सर, माझं नाव शीतल सतीश माहुलकर, राहणार पथरोड आणि मी बरेच दिवस झाले नेटवर्क मार्केटिंग हा बिझनेस करत आहे आणि बिझनेस करता करता तुमच्यासोबत एक माझी चांगली एक अ, ओळख अ, निर्माण झाली आणि मी तुमचे चॅनल पाह पाहता पाहता खरोखर अ, तुमचे चॅनलचे जे न्यूज आहे खरोखर चांगले आहे आणि जो तुम्ही जो उपक्रम राबवत आहे तो खरोखर चांगला आहे. गरिबांना न्याय अ, मिळवून देण्याचं काम तुम्ही करत आहे. खरंच सर धन्यवाद. आणि आज तुमच्यामुळं आज कुठेतरी आम्हाला अ, ह्या चॅनलवर येण्याची संधी मिळत आहे. मी खरोखर तुम्हाला मनापासून धन्यवाद बोलते आणि एवढंच नव्हे तर अ, नवीन वर्षाच्या अ, सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद सर.
अं, काय सांगाल मॅडम? अं, आमचा हा उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून आम्ही राबवत आहे आणि प्रत्येक घटकापर्यंत आमचं चॅनल हे पोहोचलेलं आहे. प्रत्येकानं आम्ही अन्याय अत्याचार विरोधात आमचं चॅनल खंबीरपणे अ, लढत आहे आणि आज रोजी आम्ही अ, तुम्हाला हे कॅलेंडर देत आहे. काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव शीतल गाडवे. मी पण ह्या फील्डमध्ये, नेटवर्क मार्केटिंगमध्ये मी पाच वर्ष, गेल्या पाच वर्षापासून आहे. अशा अनेक लेडीज माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे की ज्यांना कुठेतरी काहीतरी घरातून सपोर्ट मिळत नाही किंवा बिझनेस करण्यासाठी बाहेर पडायचं म्हटलं तर त्यांना एक विचार येते. तर त्यासाठी मी आज फर्स्ट टाइम तुमचा हा प्रोग्राम पाहत आहे आणि मला खरंच खूप छान वाटलं की तुम्ही अ, इथे एवढं चांगलं हे सगळं संधी मिळाली मला हे पाहण्याची. तर मी इथे अ, म्हणजे जास्त काही बोलू शकत नाही, कारण मी आज फर्स्ट टाइम आलेली आहे, नवीन आहे. पण अ, मला खूप छान वाटला तुमचा प्रोग्राम आणि हे जी नाईन तर चॅनल आता मी डेलीमध्ये बघेल.
अ, मॅडम, अ, काय आपण काय सांगाल?
सर, अं, माझे नाव रुपाली प्रशांतराव खोलोकर. अं, मी पथरोडला असते. गेले अं, तीन वर्ष मी एम आय लाईफस्टाईल हे मार्केटिंग करत आहे आणि मार्केटिंग करता करता मंगेश सर जे म्हणजे अं, ओळखीचे सर आहेत, त्यांच्यामुळं मला आज या न- न्यूज जी नाईन महाराष्ट्रामध्ये बोलण्याची संधी मिळाली. आणि मला एकच सांगायचं आहे की आज जे गरीब पिढी आहे त्यांचा कोणी त्यांना कोणी न्याय द्यायला तयार नसते, पण आज या या चॅनलच्या माध्यमातून लोकांना न्याय मिळणार याचाच मला खूप आनंद आहे. आणि हॅपी न्यू इयर.
अ, बरेच हे लोक आज उत्सुक आहेत, आपलं कॅलेंडर न्यूज जी नाईनचं पाहत आहेत आणि बरेच बातम्या सुद्धा सुद्धा पाहतात. आपल्यासोबत आणखी एक मॅडम आहेत. मॅडम, काय नाव आहे आपलं?
अ, नमस्कार सर, मी रोहिणी टकोरे अंजनगाववरून अ, राहते. तर मी हा प्रोग्राम पहिल्यांदा तुमचा पाहत आहे, जो तुम्ही राबवलेला आहे कॅलेंडर व हे कॅलेंडरवर वगैरे आणि अम, हा बेस्ट ऑफ.
अ, आपण काय सांगाल?
नमस्कार, मैं ज्योति श्रीवास्तव पथरोड से बिलोंग करती हूँ। मार्केटिंग में तो चार साल होते आ रहे धीरे धीरे और सर से दो साल से ज़्यादा ओळखी है, लेकिन सर के माध्यम से जी नाइन जी नाइन चैनल में मैं पहली बार ऐसा मौका पड़ा है कि सर से बोलने का मौका और इन्हें लोगों से मिलना और बहुत अच्छा लग रहा है कि जैसे फ्रंट पेज पे, जनवरी के फ्रंट पेज पे हम पांचों लोगों की फोटो है, ऐसा कभी सोचा नहीं था कि हम लोगों की इतनी पहचान होगी। आज जो भी फील्ड में लोग काम करते हैं, लेकिन इतनी इतनी पहचान है जितनी मार्केटिंग में लोगों की पहचान है। बस मैं इतना ही बोलना चाहूंगी कि सर आपका साथ रहे और हम लोग जी नाइन चैनल हमेशा देखते रहे। धन्यवाद सर.
आ- आणखी काही मॅडम आपल्यासोबत आहेत आणि कॅलेंडर त्यांच्यासोबत आहे. आणि काय सांगाल मॅडम आपण, काय नाव आपलं?
नम नमस्कार, मी ममता बोबडे, पत्र राहणार पथरोड. मी या गेल्या मार्केटिंगमध्ये दोन तीन वर्ष झाले काम करत आहे.
किती जोरात बोल राहिला.
काम करत असतानाच आमची सरांसोबत ओळख झाली आणि सरांना आम्हाला चांगले मार्गदर्शन केले, या चॅनलबद्दल माहिती दिली.
असं वाक्य लिहून घ्यायला.
तेव्हा आम्ही या चॅनलच्या न्यूज पाहायला सुरुवात केली. त्यापासून आम्हाला बरेच मार्गदर्शन मिळाले आणि असे सरांचे मार्गदर्शन मिळेल आणि आम्ही हे चॅनल निरंतर पाहत राहू. धन्यवाद सर.
ह्या होत्या आपल्यासोबत माय लाईफस्टाईल कंपनीच्या मॅडम. ह्या स- स- बरेच वर्षापासून या कंपनीमध्ये काम करत आहेत. त्यांचा बिझनेससुद्धा पूर्ण भारतभर आहे आणि विदेशातसुद्धा यांचा बिझनेस आहे. आणि आज न्यूज इन महाराष्ट्रासोबत चॅनलसोबत आज ह्या जुळलेल्या आहेत. अ, खरोखरच यांना पण नवीन वर्षाच्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती. अ, काय सांगाल, आपलं नाव काय?
मोहम्मद साबिर सौदागर.
अ, न्यूज जी नाईन महाराष्ट्राचा कॅलेंडर हा अनेक वर्षापासून आम्ही उपक्रम राबवत आहे. आज रोजी अ, जिल्हा परिषद शाळेचे तुम्ही अध्यक्ष आहे, तुमची पण कॅलेंडरवर ॲड आहे आणि तुम्हाला पण आम्ही कॅलेंडर देत आहे. काय सांगाल याबद्दल?
या कॅलेंडरबद्दल पहा, पुष्कळ कॅलेंडर आहे, पण ह्या कॅलेंडरचं जे वैशिष्ट्य आहे खूप छान आहे, सुंदर आहे आणि प्रत्येक ॲड त्याच्यावर या कॅलेंडरवर आहे. आणि ह्या कॅलेंडर मी दोन वर्षापासून वापरत आहो. तर आणि मेन गोष्ट जे तुमचं चॅनल आहे झी मराठी, या चॅनलवरचे न्यूज आणि याच्यावरचे जे काही फोटोज आणि ॲड आणि जे काही व्यवस्थित आहे, एकदम पद्धतशीर आहे की याची कितीही कौतुक केलं, स्तुती केली तर कमीच आहे. काऊन की या कॅलेंडर आणि तुमच्या चॅनलबद्दल तर सांगावंच वाटते. पुष्कळ चांगल्या चांगल्या प्रकारचं परफॉर्मन्स आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.